Filmy Pravas entertainment digital platform.
नमस्कार, मी rj prasad तुमचं या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. खरं तर श्रोते हो, आपण वेगवेगळ्या लोकांशी गप्पा मारत असतो, पण आज माझ्यासोबत आहे मराठमोळा अभिनेता सचिन देशपांडे. सर नमस्कार, तुमचं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार. आणि तुमचं आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अ, सगळ्यांना नमस्कार.
अच्छा सर, काय सांगणार या संपूर्ण तुमच्या कलाक्षेत्राचा जो काही प्रवास आहे त्याबद्दल?
काही नाही, विलोभनीय प्रवास आहे. या फील्डमध्ये आलो तेव्हा या गोष्टींचं टेक्निकल नॉलेज नव्हतं, पण अ, मनात इच्छा होती की काहीतरी या क्षेत्रात येऊन करून दाखवावं.
हम्म. हम्म.
अ, आणि आज तो प्रवास अ, मी असं म्हणणार नाही की पूर्ण झालाय किंवा मला हव्या त्या टप्प्याला येऊन पोचलाय, पण एवढं तरी नक्की झालंय की आज लोक आपल्याला ओळखतायत आणि आपल्या कामाचं कौतुक करतायत.
हम्म. हम्म.
ही भावना खूप अ, सुखावह आहे, आनंद देणारी आहे. आणि मनापासून प्रयत्न करतोय की लोकांना अ, काम आवडावं आणि त्याचबरोबरीने आपण जे काम करतोय ते चांगलं असावं, ह्यासाठी मनापासून एक प्रयत्न असतो.
हम्म. अच्छा, क्या बात आहे. सर, आपली mazya navryachi bayko या मालिकेतली श्रेयस नावाचं पात्र संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलंय, तर याबद्दल काय सांगणार?
हो. अ, नाही, काय, प्रत्येक कॅरेक्टर, प्रत्येक मालिका, प्रत्येक प्रोजेक्ट हे त्याचं त्याचं एक अ, नशीब घेऊन आलेलं असतं असं मला वाटतं.
बरोबर.
अ, आपल्या वाट्याला ती भूमिका येणं, काय असतं, अ, मी कायम असं म्हणतो की संधीचं सोनं करणं हे बरोबर आहे, पण संधीचं सोनं होण्यासाठी तुम्हाला संधी मिळायला लागते आणि ती संधी नशिबाने मिळते.
हम्म.
मग ती मिळाली की त्याचं सोनं करणं किंवा काय करणं ते तुमच्या हातात आहे, पण ती मिळण्यासाठी जी जी गोष्ट आहे त्याला माझ्या माझ्यासाठी तो एक्स फॅक्टर म्हणजे नशीब आहे. आणि अ, मी म्हणाल तसं त्यामुळे प्रत्येक प्रोजेक्टचं एक स्वतःचं नशीब असतं, प्रत्येक भूमिकेचं भूमिकेचं एक स्वतःचं नशीब असतं. आणि आपण आपल्या वाटतं जेव्हा ती भूमिका येते तेव्हा आपण अ, आपल्या परीने ती अजून संपूर्णपणे अजून चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असतो.
हम्म.
तसंच अ, माझं झालं श्रेयसच्या बाबतीत की अ, जेव्हा श्रेयस ही भूमिका माझ्या वाट्याला आली तेव्हा असं नव्हतं की अ, श्रेयस अ, तेव्हा फक्त तो शनायापुरता मर्यादित होता.
हम्म.
जेव्हा सुरुवात झाली की त्याला ती शनाया आवडते, आणि पण मग नंतर नंतर हळूहळू तो राधिका मॅडमच्या जवळचा म- माणूस झाला.
बरोबर. हम्म.
मग अ, बऱ्याच गोष्टी म्हणजे आम्ही ब- इतकी वर्ष तो प्रवास केला एकत्र की अ, जेव्हा mazya navryachi bayko सुरू झाली मालिका त्याच्यात, तेव्हा मी गाडी घेतली त्याच्यानंतर त्या वर्षात.
हम्म. अच्छा.
मग अ, मी म्हणजे माझ्या आयुष्याचा प्रवास सांगू शकतो मी. म- म- नवऱ्याची बायको सुरू झाली तेव्हा गाडी घेतली, नंतर त्याच्यात माझं लग्न झालं <laughs> आणि मला मुलगी पण झाली.
हम्म. अच्छा.
सो एवढी वर्ष हा प्रवास चालू होता नवऱ्याची बायकोचा.
क्या बात है. हं.
तर अ- अतिशय अचंबित करणारा प्रवास आहे हा आणि मोस्ट मेमोरेबल फेज आपण असं म्हणू शकतो की श्रेयस अजूनही लोक मला कुठेही भेटली की अ, श्रेयस म्हणा, दोन भूमिका माझ्या वाट्याला ज्या आल्या त्यांनी मला प्रचंड प्रेम दिलं प्रेक्षकांचं. एक म्हणजे माझ्या नवऱ्याच्या बायकोमधला श्रेयस आणि त्याच्या आधीची भूमिका म्हणजे होणार सून मी या घरची मधला मनीष.
हं. बरोबर.
या दोन्ही भूमिकांनी मला इतकं प्रेम दिलंय लोकांचं की आजही कुठेही गेलो तरी लोक पटकन म्हणजे सचिन म्हणून हाक मारली तर कदाचित मी बघणार नाही वळून, पण श्रेयस किंवा मनीष म्हणून हाक मारली तर मी पटकन हो दे ओ ओ दे- ओ ब- म्हणतो किंवा वळून बघतो.
हं. <chuckles>
तर ते इतकं छान लोकांनी स्वीकारलंय मला आजपर्यंत.
बरोबर. क्या बात है! सर, आत्तापर्यंतचा तुमचा दहा ते बारा वर्षांचा संपूर्ण प्रवास, तर अभिनयातून तुम्ही बरेच अ, कामं केलीत. पण प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात एक डाउनफॉल असतो. तसं कधी आपल्याला अपयश आलेत का? तिथून पुन्हा एकदा तुम्ही मोटिव्हेशनल पद्धतीने वाटचाल केली?
डाऊनफॉल असं नाही म्हणणार मी, टचवूड तो अजून आलाही नाहीये.
हं.
पण काय असतं, डाऊनफॉल पेक्षा आपण बऱ्याचदा अ, माझ्या आमच्या क्षेत्रात ऑडिशन्स हा प्रकार असतो.
हं.
प्रत्येक अभिनेत्याला अभिनेत्रीला ऑडिशन द्यावी लागते एखाद्या कॅरेक्टरसाठी. तर प्रत्येक जण असा विचार करतच असतो की यार आपल्याला लीड रोल मिळा मिळावा, आपण अ, प्रमुख मुख्य भूमिकेत असावं, हिरो म्हणून लोकांसमोर जावं. आणि आतापर्यंत त्यासाठीच्या बऱ्याचशा ऑडिशन्स दिल्या आहेत, पण अ, त्या त्या भूमिकांमध्ये अजून अ, म्हणजे ती भूमिका अजून तशी भूमिका माझ्या वाट्याला आली नाहीये.
हं.
तर अ, ते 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 एक अ, अजून हर्ट फिलिंग आहे मनाला की यार ती भूमिका यायला पाहिजे आपल्या वाट्याला. आणि मला माहिती आहे की ते मी करू शकतो आणि लोक मला त्याही भूमिकेत खूप चांगलं स्वीकारतील, लोकांना आवडेल ती भूमिका सुद्धा. फक्त ते काय आहे, मी मग प- पुन्हा तेच आहे की ती संधी नशिबाने मिळायला पाहिजे. त्याचं सोनं मी नक्की करेन याची मला खात्री आहे, पण ती संधी मिळणं खूप महत्वाचं आहे. सो डाऊनफॉल नाही, पण ही एक गोष्ट आहे की बाबा न- आपल्या वाट्याला ती भूमिका येऊ देत.
बरोबर सर. अच्छा सर, आतापर्यंत तुम्ही मगाशीच अ, भूमिकेचा उल्लेख केला. तर कुठली भूमिका तुम्हाला करायला आवडेल याच्यापुढे?
करायला आवडेल. मी म्हणाल तसं माझी माझी इच्छा तर डेफिनेटली ही आहे की मला अ, कुठल्याही प्रोजेक्टच्या मुख्य भूमिकेत बघायचं आहे स्वतःला.
हं.
कारण ते स्वप्न उराशी घेऊन मी या क्षेत्रात आलो होतो की मी लीड रोल करेन आणि लीड रोल मध्ये लोक मला स्वीकारतील, हे स्वप्न उराशी बाळगून मी या क्षेत्रात आलो होतो.
हं. हं.
सो ती भूमिका किंवा तसं पात्र करायला मला डेफिनेटली आवडेलच. पण आता मी जी मालिका करतोय hridayi प्रीत जागते, झी मराठीवर लागते आता, तर त्या भूमिकेमध्ये मी मिहीर अ, सदावर्ते नावाचं कॅरेक्टर करतोय.
हं. हं.
आणि आजपर्यंत मी ज्या काही भूमिका केल्या त्याच्यापेक्षा संपूर्णपणे वेगळी अशी ही भूमिका आहे. आजपर्यंत मी खूप चांगलं चांगलं चांगली म्हणजे पॉझिटिव्ह भूमिका करत आलोय आजपर्यंत, पण पहिल्यांदा मी टेलिव्हिजनवरती out and out negative character करतोय.
हं.
म्हणजे हो, पूर्ण म्हणजे पूर्ण म्हणजे विलनच आहे तो त्या मालिकेतला. आणि It's a different role, it's a different challenge.
हं.
ते मी स्वीकारलंय आणि मला मजा येते खूप ते काम करताना, की अ, आपल्याला आता निगेटिव्ह भूमिकेत सुद्धा लोक कसं स्वीकारतील हेही खूप अ, अ, ही सुद्धा एक्साइटमेंट आहे.
हं.
आणि आतापर्यंत लोकांनी चांगल्या पद्धतीने स्वीकारलंय मला. मग लोक आता बाहेर भेटल्यानंतर हेही म्हणतात की आम्हाला तुमच्याकडनं अशी अपेक्षा कधीच नव्हती की तुम्ही असंही काही करू.
<chuckles> बरोबर.
पण अ, हे असं <chuckles> म्हणजे मी तेच की ते लोकांनी लोकांना राग येणं हे आपल्यासाठी कौतुकाची गोष्ट आहे आणि तो राग यावा अजून लोकांना अशी माझी आशा आहे.
हं. <chuckles> बरोबर. तीच आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या कलाकारांची पावती असते, लोकांना आवडणारी.
करेक्ट.
तर सुरुवातीला तुम्ही एक छंद म्हणून अभिनयाला सुरुवात केली आणि छंदाचं रूपांतर नंतर तुम्ही व्यवसायात केलं.
हं.
ही गोष्ट कशी साधली सर तुम्ही?
आ, छंद म्हणून खरं तर सुरुवात नाही केली. मी सुरुवात केली ते क्षेत्रात अ, व्यावसायिकदृष्ट्या पुढे जाता यावं यासाठीच सुरुवात केली.
अच्छा. हं.
आणि या म्हणजे या व्यवसायात येण्याच्या आधी जे मी करत होतो ते मी सोडून, म्हणजे मी माझ्या शिक्षणानंतर अ, एका इंटरनॅशनल ट्रॅव्हलिंग ऑर्गनायझेशनमध्ये अ, चांगल्या पदावरती होतो.
हं.
आणि अ, एक दिवस रँडमली मी म्हटलं की नाही आता बास झालं, आपण आपल्याला जे हवंय ते करायचं आहे.
अच्छा.
आणि ती नोकरी मी सोडली आणि ती नोकरी सोडून मी या क्षेत्रात आलो.
हं.
तर जेव्हा मी या क्षेत्रात आलो तेव्हा छंद म्हणून हे काम करूयात असं माझ्या डोक्यात कधीच नव्हतं.
हं.
मला या क्षेत्रात व्यावसायिकदृष्ट्या उभं राहायचं होतं, यश मिळवायचं होतं आणि ते मी मनाशी पक्क ठरवलं होतं की हे आपल्याला करायचं. त्यामुळे जेव्हा मी आलो या क्षेत्रात तेव्हा मी असिस्टंट डिरेक्टर म्हणून सुरुवात केली.
अच्छा.
अ, मी मी माझ्या आयुष्यातली अ, अ, खूप महत्वाची काही नावं आहेत, त्याच्यातली दोन महत्वाची नावं म्हणजे प्रसाद ओक, पुष्कर श्रोत्री. त्यांनी एकत्र एक फिल्म डिरेक्ट केली होती ज्याचं नाव होतं हाय काय नाय काय.
क्या बात है! हं.
तर त्या फिल्ममध्ये त्यांनी माझ्या गाठीशी कुठलाही अनुभव नसताना मला त्यांच्याबरोबर असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करण्याची संधी दिली आणि ते माझं या क्षेत्रातलं पहिलं पाऊल होतं.
हं.
आणि ती फिल्म मला ज्याच्यामुळे मिळाली त्या माझ्या अत्यंत जवळच्या मित्राचं नाव आहे सचिन गोखले, जो की स्वतः आता एक मोठा डिरेक्टर आहे टेलिव्हिजनमध्ये.
अच्छा. बरोबर.
अ, तो असिस्टंट होता. त्याने मला खरं तर त्याने मला अगदी असं खेचत खेचत या क्षेत्रात आणलं असं म्हणायला हरकत नाही. आणि अ, त्याने माझी ओळख प्रसाद सरांशी आणि पुष्कर सरांशी करून दिली.
अच्छा.
मग त्याच्यानंतर माझी ओळख मंदार देवस्थळींशी झाली, जे की मराठी टेलिव्हिजन क्षेत्रातलं अत्यंत मोठं नाव आहे.
बरोबर.
आणि मंदार देव बरोबर काम केलं मी, त्यांच्याबरोबर असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम केलं, त्यांच्याबरोबर शेड्युलर म्हणून काम केलं.
हं.
आणि मग मला जे अभिनयाचं का अ, ब- म- अभिनयाचं पॅशन होतं त्या पॅशनकडे वळलो मी. काय कुठल्याही गोष्टीचं तांत्रिक शिक्षण नव्हतं या क्षेत्रातलं.
हं.
आणि जेव्हा तांत्रिक शिक्षण नसतं तेव्हा असिस्टंट डिरेक्टर म्हणून जर काम तुम्ही केलं तर सगळ्याच गोष्टींची माहिती मिळायला अत्यंत उपयोग होतो त्याचा आपल्याला, जे की माझ्या बाबतीत झालं.
बरोबर. हं. अच्छा. सर, आतापर्यंत एवढा दहा ते बारा वर्षांचा प्रवास आहे तुमचा. तर कुठे तुमचा टर्निंग पॉइंट ठरला या संपूर्ण प्रवासात?
संपूर्ण प्रवासातला टर्निंग पॉइंट मी म्हणेन अ, होणार तुम्ही या घरची मधला मनीष.
अच्छा.
अ, मनीषने मला ओळख दिली, मनीषने मला घराघरापर्यंत, घराघरांमध्ये पोहोचवलं आणि आपण अ, म्हणजे ती भूमिका इतकी लोकांना ब- आवडली होती की अ, त्यानंतर मग ऑटोमॅटिकली मग त्याच्यानंतर मला मराठीमध्ये टेलिव्हिजनमध्ये तरी निदान आता अ, अ, असं सांगायला अ, लागत नाही की न- नमस्कार, मी सचिन देशपांडे आणि अ, मी ही ही कामं केली आहेत.
हं. हं. बरोबर.
अ, टेलिव्हिजनमध्ये मराठीमध्ये तरी अजूनही असं सांगायला लागत नाही आणि हे फक्त त्या म- म- मनीष ह्या भूमिकेमुळे साध्य झालं. आणि अ, परत तेच एक आहे, आपलं काम चांगलं असलं ना की तुम्हाला चांगली कामं वाट्याला येतात हे मला माहिती आहे.
हं.
आणि मी माझं काम अत्यंत मनापासून आणि अत्यंत प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतोय, जी कुठलीही भूमिका माझ्या वाट्याला येईल ती.
क्या बात!
अ, त्यामुळे असं नाही माझं की अरे हा रोल आता हे असं न, न- कधीच नसतं माझं. अ, त्यामुळे मग अ, ओळखी चांगल्या झाल्या, मग त्या भूमिकेतनं अजून चांगल्या चांगल्या भूमिका मिळत गेल्या.
हं. अच्छा. सर, सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत एक मार्गदर्शक म्हणून कोण अ, तुमच्यासोबत आहे आणि यापुढेही राहील?
मार्गदर्शक अ, असं नाही म्हणता येणार, पण मी ज्यांना गुरुस्थानी मानतो या क्षेत्रात अ, ते आहेत मंदार देवस्थळी.
हं.
म्हणजे म, हा त्यांच्या बाबतीत अ, म्हणजे त्यांच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी मला शिकता आल्यात.
अच्छा.
म्हणजे असं नाही की त्याने मला हात धरून बसवलं आणि शिकवलं, पण अ, आपली जेव्हा एक सुप्त इच्छा असते प्रत्येक गोष्ट शिकण्याची, तेव्हा आपण समोरच्या माणसाच्या ऍक्टिव्हिटी बघून सुद्धा त्याच्यातनं बऱ्याचशा गोष्टी शिकत असतो.
हं. हं.
सो माझ्या ह्या क्षेत्रातल्या लाईफवरती, अभिनय अभिनय क्षेत्राच्या अ, कारकिर्दीवर मंदार देवस्थळींचा बऱ्यापैकी इम्पॅक्ट आहे माझ्या ह्या.
हं. अच्छा.
हा म्हणजे मग ह्या क्षेत्रात मी जे काही वावरतो, ज्या पद्धतीने वागतो, बोलतो, अ, माणसं जोडणं, ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये मंदार देवस्थळींचा इम्पॅक्ट माझ्यावरती आहे.
अच्छा. सर, नवोदित कलावंतांना काय सांगाल? ज्यांना कलाक्षेत्रात काम करायचंय, एक कलावंत म्हणून, त्यांना काय सांगाल तुम्ही?
अ, खरं तर मी कोणाला इतकं सजेशन देण्या इतपत मोठं नाहीये किंवा मी तेवढं अजून काम नाही केलं.
हं.
खरं तर अजून बराच मोठा टप्पा गाठायचा आहे. पण जी मुलं नव्याने येत आहेत ना, त्यांना मी इतकं नक्की सांगेन की अ, अ, आत्ताचा जमाना टी ट्वेंटीचा जरी असला तरी टेस्ट मॅच हीच महत्वाची असते.
क्या बात है! <chuckles>
सो टी ट्वेंटीने तुम्हाला डेफिनेटली आर्थिक यश मिळेल, अ, पण काय आहे ना, परत तेच आहे, ते यश हे सुद्धा टी ट्वेंटीच्या मॅच इतकंच असतं.
अच्छा.
जर तुम्हाला तेवढ्याच वेळापुरतं यश हवं असेल तर ते डेफिनेटली तुम्हाला टी ट्वेंटीची मॅच देऊ शकते. पण जर तुम्हाला लॉंग टर्म या क्षेत्रात करिअर करायचं असेल तर मात्र मग तुम्हाला टेस्ट मॅच ही खेळावी लागेल.
हं.
तुमच्या वाट्याला स्ट्रगल येतील, तुमच्या वाट्याला निराशा येईल, अपयश येईल, पण त्याने हरून जाऊ नका, त्याने खचून जाऊ नका. तुमच्या वाट्याला जी भूमिका येईल, अगदी एक सीन असो, एक दिवसाचं काम असो, एक महिन्याचं काम असो, नाहीतर वर्षानुवर्षाचं काम असो, पहिल्या दिवशी ते काम करण्याची जी इंटेन्सिटी तुमची असते तीच इंटेन्सिटी तुमच्या कामाच्या शेवटच्या दिवशी सुद्धा असली पाहिजे. तर आणि तरच तुमच्या अ, काय आहे ना, तु-, अ, तुम्ही जर त्या कामाची पूजा केलीत ना तर ते काम तुम्हाला फळ देणार आहे.
हं.
त्यामुळे, अ, त्या कामाला पूजायला शिका, त्या कामाला, त्या कामावर प्रेम करायला शिका. असं विचार करू नका की यार एकच दिवसाचं काम आहे, एकच सीन आहे. कारण तो एक सीन तुम्ही जर चांगला केलात तर त्या, त्या सीनला बघण्यासाठी त्या सेटवरती पन्नास जण असतात आणि त्या पन्नास जणांमध्ये ती प-, पन्नास जण जी आहेत ती बाहेर जाऊन परत बाहेर कुठे ना कुठेतरी कामं करत असतात.
हं.
तर त्यातला एक जण जरी, एका माणसाला जरी असं वाटलं ना की अरे याने खूप छान सीन केलाय तो, ह्याला आपण कुठेतरी रिकमेंड करूयात, तर त्या रिकमेंडेशन मधनं तुम्हाला पुढचं काम मिळणार आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे कधीच असा विचार करू नका की मी एका सीनसाठी काय आलोय. आणि मग खरंच माझ्या मनापासून हे सगळ्यांना सांगणं आहे की मला मान्य आहे की जमाना टी ट्वेंटीचा आहे, तुमची जनरेशन सुद्धा खूप फास्ट आहे, पण थोडंसं टेस्ट मॅच कडेही लक्ष द्या.
हं. अच्छा. सर, प्रत्येक कलाकाराच्या घरून काही पाठिंबा नसतो. तर तुमच्या घरून तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट कसा होता या संपूर्ण ह्याच्यात?
हो. <chuckles> नाही, खरं तर नव्हता माझ्या घरांच्या घरच्यांचा सपोर्ट अजिबातच नव्हता.
अच्छा.
माझ्या घरच्यांनी गोष्ट फार अ, अ, फार सपोर्टिंगली घेतली नव्हती जेव्हा मी माझा जॉब सोडण्याचा निर्णय घेतला आणि या क्षेत्रात आलो.
हं.
पण माझ्या मते ते त्यांच्या जागी बरोबर होते तेव्हा. कारण कोणालाही असं वाटणार की आपल्या मुलाचं मुलाला मुलाने चांगलं शिक्षण घेतलं तर त्याला चांगला पगार असावा, चांगली नोकरी असावी, त्याचं आयुष्य स्थिर स्थावर व्हावं.
अच्छा. हं.
आणि आमच्या क्षेत्रात अ, अनफॉर्च्युनेटली ती थोडीशी एक अ, दुर्भाग्याची भा- गोष्ट आहे की आपल्याला थोडीशी अनसर्टनिटी या क्षेत्राला आहे. अनसर्टनिटीचा एक अ, अंश ह्या क्षेत्राला लाभलेला आहे.
हं.
सो ती अनसर्टनिटी आपल्या वाट्याला येऊ नये असं प्रत्येक पालकांना वाटत असतं, तसं माझ्याही आई-बाबांना वाटत होतं. पण मी परत तेच आहे ना, मी टेस्ट मॅच खेळण्यासाठी आलो होतो. सो मी मी सुरुवात क- अपयश जरी आलं तरी मी खचून गेलो नाही.
<chuckles>
आणि मग इतके दि- इतके वर्ष टिकून राहिलो म्हणून आज अ, म- आता माझे आई बाबा खुश आहेत. त्यांना छान वाटतं जेव्हा त्यांना कोणीतरी असं म्हणतं की हे मनीषचे आई बाबा आहेत किंवा हे श्रेयसचे आई बाबा आहेत. सो ते खूप खुश होतात. आणि ते- हा, म्हणजे आता मला मग ते ते सांगतात की आम्हाला गा- अमुक हा भेटला होता, मग तो म्हणाला की तुमचा मुलगा खूप छान काम करतो.
क्या बात है!
सो ते ते सांगताना त्यांच्या चेहऱ्यावरती प्रचंड आनंद असतो, प्रचंड अभिमान असतो.
अच्छा. अच्छा.
सो आता छान आहे सगळं.
सर, मगाशी तुम्ही उल्लेख केला की जॉब सोडून तुम्ही कला क्षेत्रात संपूर्ण काम करायचं ठरवलं. तर त्यावेळेस हा डिसिजन कसा घेतला सर? म्हणजे अचानक डायरेक्टली हा डिसिजन घेण्यात आला की आधीपासूनच तुम
नाही, काय झालं, म- अ, डोक्यात हे वारे आधीपासून वाहत होते, पण घरनं सपोर्ट नसल्यामुळे अ, ही रिस्क घेण्याची अ, तयारी नव्हती.
अच्छा. हं.
कारण त्यांना हर्ट करून आपण या क्षेत्रात यायचं, मग नाही झालं तर काय करायचं, परत कसं मागे फिरायचं. पण मी मगाशी त्यांचं नाव घेतलं, सचिन गोखले, हम्म, त्यांनी मला अक्षरशः हात धरून या क्षेत्रात खेचत आणलं.
हं.
तो तो मला म्हणाला की तू प्रयत्न तर कर, संधी तर दे. त्याला त्या तो त्याने आमच्या कॉलेजचं नाटक बसवलं होतं इंटर कॉलेजिएटला, त्याच्यात मी काम केलं होतं.
अच्छा.
सो त्याला माहिती होतं की मी करू शकतो, बरं काम करू शकतो.
हं. हं.
आणि त्याला त्याला तो कॉन्फिडन्स होता आणि तो म्हणाला की मी आहे, तुला सुरुवातीची कामं तरी मी नक्की मिळवून देईन, तू नको त्याचं टेन्शन घेऊस. म्हणजे तू या क्षेत्रात आल्यानंतर तुझ्यावरती महिनोन महिने घरीच बसायची वेळ आली असं नाही होणार.
अच्छा. हं.
अं, काही ना काहीतरी काम मी नक्की देईन तुला. सो तू एकदा ये, प्रयत्न कर, संधी दे स्वतःला, आणि नाही झालं तर मग आहेच, परत परत नोकरी करायचीच आहे. मग अ, एक दिवस मग असं मग विचार केला की ठीक आहे, तो पण इतका म्हणतोय, आपल्यापेक्षा समोरच्याला आपल्यावरती जास्त विश्वास आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे.
हं. हं.
सो मग ठेवला स्वतःवरती पण विश्वास तेवढाच आणि आलो या क्षेत्रात.
अच्छा. सर, या कार्यक्रमाच्या माध्यमातून जर तुम्हाला तुमच्या माणसांना thank you आणि सॉरी म्हणायचं असेल तर तुम्ही कुणाला म्हणणार?
सॉरी आई बाबांना म्हणेन डेफिनेटली, कारण अ, अ, त्यांना जो त्रास झालाय त्यावेळेस तुम्ही माझ्या डोळ्यांनी बघितलं, आणि खरं तर त्यांना त्रास देण्याचा हेतू कधी नव्हता, पण
अच्छा. <chuckles> हं. हं.
ऑब्व्हियसली त्यांना तेव्हा ते कळलं नाही आणि माझाही हट्ट होता की मी मी करून दाखवेन. सो सॉरी डेफिनेटली मी अ, त्यांना म्हणेन की हा त्रास माझ्यामुळे त्यांच्या वाट्याला आला काही वर्षांचा.
अच्छा.
आणि thank you म्हणायचं झालं तर अ, अ, चार नावं, Prasad Oak sir, Pushkar Shrotri sir, Manoj Devasthali sir आणि सचिन गोखले, या चार माणसांना डेफिनेटली मी thank you म्हणेन.
हं.
पण त्याचबरोबर आजपर्यंत ज्यांच्याबरोबर मला ज्या ज्या दिग्दर्शकांबरोबर, ज्या ज्या को आर्टिस्ट बरोबर, ज्या ज्या लेखकांबरोबर आणि ज्या ज्या प्रोडक्शन हाऊसेस बरोबर काम करण्याची संधी मिळाली, त्या सगळ्यांनाही मनापासून thank you म्हणेन, कारण त्यांनी सुद्धा माझ्यावरती तितकाच विश्वास ठेवला आणि अ, मी त्या प्रत्येक भूमिकेला न्याय देण्याचा प्रयत्न मनापासून केला.
हं.
सो माझ्या वाट्याला आलेल्या प्रत्येक भूमिकांनाही thank you म्हणतो.
क्या बात है! सर, आता दोन हजार तेवीस हे नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. तर अ, काय तुमचा नवीन संकल्प आहे सर, या नवीन वर्षाबद्दल?
लीड रोल करायचा आहे दोन हजार तेवीस मध्ये.
अच्छा. <chuckles>
सो, संकल्प हाच आहे, आता बघूयात काय होतंय.
क्या बात है! नक्कीच सर. सर, जाता-जाता तुम्ही Filmy Pravas या डिजिटल प्लॅटफॉर्मला आले, तर काय सांगाल तुम्ही संपूर्ण तुमच्या श्रोतेवर्गांना?
अम, अ, ब- फिल्मी प्रवासच्या सगळ्या श्रोत्यांना माझं हे आवर्जून सांगणं आहे की सध्या मी hridayi preet jagate ही मालिका करतोय, झी मराठीवर आठ वाजता लागते. ही मालिका एक म्युझिक लव्ह स्टोरी आहे आणि अ, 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 अत्यंत वेगळं कॅरेक्टर मी या मालिकेत करतोय आणि खूप गोड आणि सुंदर अशी लव्ह स्टोरी आहे ही, आणि ते सुद्धा म्युझिकल आहे.
हं.
अ, तर ही मालिका तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा आणि अ, अ, तुम्हाला आमची मालिका कशी वाटते हे आम्हाला कळवा.
अच्छा.
मी इंस्टाग्रामवरती अवेलेबल असतो, म्हणजे मी ड- मला कोणी समजा डीएम केलं तर मी बऱ्याचदा रिप्लाय करण्याचाही प्रयत्न करतो. सो तुम्हाला माझी माझी भूमिका, माझी आमची मालिका कशी वाटते हेही सांगा, पण त्याआधी ही मालिका नक्की बघा आवर्जून. आम्हाला आमच्या मालिकेला तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे. सो नक्की बघा मालिका.
नक्कीच सर, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद सर.
येस. धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Yes sir.